मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाला सुरुवात झाली आहे. मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्या असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी तातडीनं करावी, मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घ्या, त्याबरोबरच महायुती मराठा समाजासोबत असल्याचं यावेळी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी म्हटलंय.
आज आमच्या पुन्हा नव्यानं ज्या जुन्या आहेत त्याच नव्यानं मागण्या सरकारकडे आहेत. मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्यायचे हा कायदा किंवा हा अध्यादेश, हा GR काढून या राज्यातल्या सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्राचं वाटप करण्यात तात्काळ यावं. आमची दुसरी मागणी आहे, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी लगेचच्या लगेच तातडीनं करायची.
आम्ही मराठा समाजाच्या बरोबर आहोत. कायम त्यांच्या ज्या योजना आहेत त्या योजना कायम सुरू राहतील आणि जे 10% आरक्षण त्यांना मिळालंय त्या देखील आरक्षणावर रद्द करावं म्हणून महाविकास आघाडीतलेच काही लोक कोर्टात गेले, हे दुर्दैव आहे. आणि म्हणून दिलेलं आरक्षण टिकलं पाहिजे आणि ओबीसी समाजाच्या किंबहुना इतर समाजाचं कुणाचंही, आम्ही पहिल्यापासून आमची भूमिका ठाम आहे. मराठा समाजाला आरक्षण देताना, मराठा समाजाला योजनांचा लाभ देताना, मराठा समाजाचा उत्कर्ष प्रगती करत असताना इतर कुठल्याही समाजावर अन्याय होणार नाही.
मनोज जरांगे पाटील यांच्या प्रमुख मागण्या काय आहेत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. महाराष्ट्रातील मराठा समाज हा कुणबी आणि मराठा एकच मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं. हैदराबाद गॅझेटियर, सातारा संस्थान गॅझेटियर, बॉम्बे गव्हर्नमेंटचे गॅझेटियर लागू करून अंमलबजावणी करावी. न्यायमूर्ती शिंदे समितीनं राज्यभर तातडीनं कुणबी नोंदणी शोधण्याचं काम सुरू करावं. सगळे सोयरे अधिसूचनेची तात्काळ अंमलबजावणी करावी. मराठा आंदोलकांच्या केसेस सरसकट मागे घेण्यात याव्यात आणि सर्व गुन्हे रद्द करण्यात यावे. रद्द केलेलं EWS आरक्षण पुन्हा सुरू करावं. कुणबी नोंदी शोधण्यासाठी कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी स्थापन केलेले कक्ष पुन्हा सुरू करावेत. मराठा कुणबी एकच आहे हा सुधारित GR काढून मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं.